श्री स्वामी समर्थ. आज आहे अंगारिका संकष्टी. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी इथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन लावते आणि कुंकवाने रांगोळी काढते, त्यामुळे आपल्या घरामध्ये अजिबात निगेटिव्हिटी येत नाही. आणि नंतर मी लगेचच पूजेला बसले. पूजा मी आज खूप निवांतपणाने केलेली आहे. आणि आज संकष्टी म्हणल्यावर ते आपल्या घरामध्ये साबुदाण्याची खिचडी तर होणारच, म्हणून मी आज साबुदाण्याची खिचडी केली, कारण परमेश्वरला पण आवडते आणि मला पण खूप आवडते. नंतर मग आम्ही दोघांनी निवांत बसून गप्पा वगैरे करत नाश्ता केला. नाश्ता झाल्याच्या नंतर रात्रीच्या पूजेची तयारीला लागले. पूजेच्या तयारीमध्ये आज मी बाहेर गेले होते आणि थोडंसं पूजेचं सामान घेऊन आले. आणि नंतर ह्या प्रकारे मी पूजा मांडलेली आहे आणि प्रसादामध्ये मोदक केलेले आहेत. मोदक मला खूप आवडतात. आणि स्वयंपाकामध्ये बनवले होते पोळी, डाळ, भेंडीची भाजी आणि राईस. तर मग कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.